नंदुरबार येथील बालसुधार गृहातून एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता, कुटुंबीयांनी संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची केली मागणी. शहादा तालुक्यातील मूळ रहिवासी दहावीचे पेपर द्यायला गेली असताना झाली होती बेपत्ता. शहादा पोलीस स्टेशनमध्ये मिक्सिंग तक्रार दाखल केली असता शिरपूरमधून तिला पकडून आणले होते. पालकांच्या ताब्यात देण्यास सांगितल्या नंतरही पालकांच्या ताब्यात न देता अल्पवयीन मुलीला बालसुधार गृहात सोपवण्यात आले. नंदुरबार येथील बालसुधार गृहात अधिकारी व कर्मचारी असताना मुलगी गेली कशी? तेथील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते का? असे अनेक प्रश्न निर्माण होताना दिसत आहेत. जर अधिकारी कर्मचारी तिथे उपस्थित होते तर त्या ठिकाणाहून मुलगी बेपत्ता झाली कशी? असा प्रश्न उपस्थित होत आहे. पालकांनी याविषयी जाब विचारले असता त्यांना उडवाउडवीचे उत्तरे मिळाली. यामुळे पालक चांगलेच आक्रमक झाले. प्रशासनाच्या ताब्यातून मुलगी बेपत्ता झाल्याने पालकांनी याबाबत संबंधितांवर गुन्हे दाखल करून कारवाई करा, अन्यथा सर्व कुटुंब आत्महत्या करू, असा आक्रोश पालकांनी केला आहे. बालसुधार गृहातून बेपत्ता प्रकरणी रात्री शहर पोलीस स्टेशन येथे रात्री उशिरा प्रयत्न गुन्हा दाखल करण्याचे सुरू होते. संबंधित दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई होते की नाही, याकडे नंदुरबार जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.
25 रोजी दहावीच्या परीक्षा देण्यासाठी जेऊरून माझी बहीण शहाद्याला निघाली होती. त्यानंतर ती घरी न आल्यामुळे आम्ही शहादा पोलीस स्टेशनकडे मिसिंगची कंप्लेंट दाखल केली होती. मग पोलिसांनी शिरपूरच्या उंटात जाऊन आरोपीसह माझ्या बहिणीला शहादा इथे आणले आणि कोर्टामार्फत सुधारगृहात पाठवले. आमची तेव्हा विरोध होता. शहाद्याने पोलिसांनी ती मुलगी म्हणजे ती माझी बहीण आमच्या घरी द्यावी, आमच्याकडे आमच्या ताब्यात द्यावी. मात्र पोलिसांच्या प्रेशरमुळे तिला सुधारगृहात पाठवली आणि सुधारगृहातून ती आज फरार झाली आहे. कालपासून आम्हाला परत परत फोन येतो आहे. सुधारगृहातून जे काही नंबर आम्हाला आले आहेत ते सर्वांची चौकशी व्हावी, सुधारगृहाचे सर्व अधिकारी निलंबित व्हावेत, सर्व गुन्हा दाखल व्हावा आणि माझी बहीण मला परत द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो. नाहीतर आम्ही आत्महत्या करू.